आम्ही पण माणसं आहोत, मांसे दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त. गेवराई नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाचे दुर्लक्ष. मुख्याधिकारी विक्रम मांडुरके, नगरपरिषदेच्या मनमानी कारभारावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. जनता न्यूज महाराष्ट्र. अनेक वर्षापासून आम्ही मांसाहार दुर्गंधीने ग्रासलो आहोत. नगरपरिषदेच्या बाजूस असलेल्या व्यापारी आजारी पडू लागली आहेत. जेवायला बसले तर ताटात मासे दुर्गंधीने जेवणही जात नाही. इतर नागरिकांना श्वास घेण्यासाठी त्रास होतो. मग आम्ही पण माणसंच आहोत ना, अशी संतापजनक आणि उद्विग्न करणारी प्रतिक्रिया गेवराई नगरपालिकेच्या बाजूस असणाऱ्या व्यापाऱ्यांनी व नागरिकांनी बोलताना सांगितले. दर बुधवारी मासे दुर्गंधी पसरत असल्यामुळे सध्या स्थितीत पावसाने वास येत असल्याने नगर परिषद आता जगणे कठीण झाले असून शहरात निर्माण झालेल्या अभूतपूर्व मच्छी विक्री आता येथे बघता बघता सर्वाधिक या ठिकाणी अड्डा निर्माण झाला आहे. त्याची दुर्गंधी या परिसरात पसरली आहे. त्यातच या परिसरात दर बुधवारी मच्छी बाजार भरतो. सर्वत्र माशांचा प्रादुर्भाव वाढल्याने हॉटेल व्यावसायिकांचा धंदाही निम्म्यावर येऊन ठेपला आहे. एवढेच नव्हे तर मांसे दुर्गंधी एवढी पसरली आहे की नाईलाजाने सर्व व्यापारी बांधव दुर्गंधी सहन करीत आहेत. तसेच त्या ठिकाणी ब्लॉक झालेली नाली, ज्यामुळे पण उग्र दुर्गंधी पसरली आहे.